देवघर आणि देव्हारा याविषयी अतिमहत्त्वपूर्ण माहिती जे आपणास अवश्य माहीत असायला हवे. देवघर हे स्वतःच्या पैशाचेच असावे. देवघर हे लाकडी असावे. देवघराला कमीत कमी तीन, चार किंवा पाच पायऱ्या असाव्यात. देवघराला कळस नसावा. देव्हारा ईशान्य दिशेत पूर्व मध्य, उत्तर मध्य या ठिकाणी ठेवलेला चालतो. देवघर आणि देव किचन ओट्याखाली कोपऱ्यात, कोनाड्यात, भिंतीत टांगलेले असे नसावे. देवघराला देवांना जागा नसेल तर खाली स्टँड फिट करा आणि त्यावर देव्हारा ठेवावा. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवू नये. ठेवली तर आपल्यावर कर्जाचा डोंगर निर्माण होतो. फक्त एक पिरॅमिड चालतो. लाकडामध्ये साग, चंदन, औदुंबर, शीसम, वड, पिंपळ, आंबा, खैर, कडुलिंब, देवदार वृक्ष या झाडांपासून देवघर बनवलेले चालते. देवघर देव्हारा व्यवस्थित केल्यानंतर आपल्या पन्नास टक्के समस्या सुटतात. वेगळे झाल्यावर लगेच आपण आपला देव्हारा नीट करावा. देव बनवून घ्यावे. कुलधर्मानुसार जेव्हा पक्वान्न वेगळे शिजवले जाते, किचन वेगळे होते, त्यावेळी देवघर देव हा विभाग वेगळा होतो. देवी देवतांचे फोटो, मूर्ती बसलेल्या अवस्थेत असावे. विठ्ठल रुक्मिणी, बालाजी यास अपवाद. तीन इंचपेक्षा मोठे देव नसावे. अंगठ्या शेजारील बोटापेक्षा मोठे नसावे. कुलदेवी, खंडोबा, भैरोबा, पितर, वारलेली व्यक्ती यांचे चांदीचे टाक, चांदीचे देव बनवावे. डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, अखंड पिंड, नाग नंदी विरहित एवढेच देव असावे. दिवटी बुधली असेल तर बाजूला ठेवावी. रिबीट फिट केलेले खोल फिटिंगचे देव नसावे. देव अखंड धातूचे असावे. देवघराची रचना ही लांबी गुणिले रुंदी भागिले आठ बरोबर एक, बाकी उरली पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ.